गुड इव्हनिंग मित्रांनो, सर्वांचे डबल अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद चंद्रपूर या ठिकाणी या ठिकाणचा आरोग्यसेवक चाळीस टक्के या पदाचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे. बऱ्याच विद्या बऱ्याच विद्यार्थ्यांची प्रतीक्षा होती कधी निकाल जाहीर होणार आहे. बरेच कॉल मेसेज आलेले होते. तर आप-, विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, यामध्ये आपण डिटेलमध्ये डिस्ट्रीब्युशन पाहणार आहे. जे जागेचं आहे ओबीसी एससी एसटी कॅटेगरीमध्ये किती जागा होत्या, ओपनला किती आहेत, कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, किती मार्क मिळालेले आहेत, या, या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्याकरिता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. ठीक आहे, ती माहिती पाहण्या अगोदर आपण निकाल पाहण्या अगोदर आपल्या डबल अकॅडमीमध्ये जे नवीन बॅचेस सुरू आहेत याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस असेल, बॅच असेल किंवा अंगणवाडी सुपरवायझर आयसीडीएस विशारद असेल, स्वच्छता निरीक्षक सॅनिटरी इन्स्पेक्टर म्हणतो आपण त्याला, ही बॅच सुरू आहे. एएनएम जेएनएम बॅच आहे, प्रयोगशाळा बॅच आहे, डीएफएसएल बॅच असेल, मुंबई मनपा बॅच ज्यामध्ये लिपिक पदाची मोठ्या प्रमाणामध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तसेच अन्न औषध प्रशासन विभागामध्ये कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाकरिता, लिपिक टंकलेखक या पदाकरिता जाहिरात येणार आहे. त्याकरिता आपल्याला आतापासूनच अभ्यासाला सुरुवात करायची आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे बॅच जॉईन करायची आहे. यामध्ये ऑफर ठेवण्यात आलेली आहे, पन्नास टक्के ऑफर आहे आज आणि उद्या करिता. तुम्ही जर बॅच जॉईन केली तर तुम्हाला फक्त पन्नास टक्के फी पे करायची आहे आणि एक वर्षाची व्हॅलिडिटी मिळवायची आहे. यामध्ये एएनएम जेएनएम बॅच विषयी आपण माहिती पाहणार आहोत. बॅच सर्व बॅचचे वैशिष्ट्य सेम आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये मिळणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे, डिजिटल बोर्डवरती डेली लेख आपला क्लास असणार आहे. ही जी बॅच आहे त्यावरती ऑफर चालू आहे, एक वर्ष व्हॅलिडिटी आहे, फक्त तीन हजार रुपये आपल्याला पे करायचे आहे. आणि यामधील कोणतीही बॅच तुम्हाला जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती आपल्याला कॉल करायचा आहे. आपल्याला संपूर्ण माहिती या बॅच विषयी किंवा टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल, शॉर्ट नोट्स घरपोच मागवायचे असतील तर सर्व आपल्याला माहिती मिळणार आहे. ठीक आहे, आपला जास्त टाइम न घेता आपण डायरेक्ट निकाल पाहणार आहोत. जिल्हा परिषद चंद्रपूर या ठिकाणचा निकाल प्रसिद्ध झालेला आहे. फर्स्ट कॅन्डिडेट आहेत. यामध्ये जागा पाहूया आपण किती आहेत. टोटल जागा आहेत फक्त पंचवीस आहेत, थोड्या कमी जागा आहेत. आरोग्यसेवक चाळीस टक्के या पदाकरिता, यामध्ये खुला प्रवर्गाकरिता एकच जागा आहे, अं, समांतर आरक्षणाशिवाय एक जागा. ठीक आहे, अनुसूचित जातीकरिता पाच आहेत, जमातीकरिता अनुसूचित जमातीकरिता एक, व्हीजे मध्ये दोन प-, जागा आहेत, अ, त्यानंतर एनटीबी ला झिरो आहेत, एनटीसी एनटीडी दोन आणि एक जागा आहे. इमावला सहा जागा आहेत, त्यापैकी एक जागा अंशकालीन कर्मचारी, एक जागा माजी सैनिकाकरिता सुटलेली आहे, तर चार जागा समांतर आरक्षणाशिवाय आहेत. त्यानंतर ईडब्ल्यू एस या कॅटेगरीकरिता पाच जागा आहेत, पाच पैकी तीन जागा आपल्याला समांतर आरक्षणाशिवाय पाहता येणार आहेत. त्यामध्ये एक जागा अंशकालीन कर्मचारी आणि एक माजी सैनिकाकरिता सुटण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर पेसाकरिता दोन आहेत. तर आपण डिटेल जे जागेचं डिस्ट्रीब्युशन पाहिलेलं आहे त्यानुसार निकाल पाहणार आहोत. फर्स्ट रँक आलेला आहे ओबीसी मधील कॅन्डिडेट आहेत हर्षद रमेश झाडे, या सरांना वन सिक्स्टी एट मार्क मिळालेले आहेत. अभिनंदन, फर्स्ट रँक आहे आणि एकच जागा आहे ओपनची, त्यामुळे यांचं सिलेक्शन कन्फर्म झालेलं आहे. सेकंड वेटिंग, त्यानंतर पाहूया एस सी कॅटेगरी मधील फर्स्ट आलेले आहे संदेश मेश्राम, या सरांना वन फिफ्टी एट मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर बघूया व्हीजे मध्ये जे जागा आहे विकास सुळंके यांना वन फिफ्टी मार्क मिळालेले आहे. ठीक आहे, यांचं पण अभिनंदन. त्यानंतर ओबीसी मध्ये ज्या चार जागा आहेत समांतर आरक्षणाशिवाय, यामध्ये फर्स्ट रँक आलेला आहे निखिल इनामवार आणि सेकंड आहे चेतन मते, या दोन्ही सरांना one forty eight one forty eight same mark मिळालेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर एस सी प्रवर्गामधील पाहूया आपण मयूर इंदोरकर सरांना वन फोर्टी एट मार्क आहेत. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरीमध्ये पाहूया विजय पाहिलेला आहे आपण. त्यानंतर एनटीसी प्रवर्गाकरिता सतरावा गुणानुक्रमांक आहे यांचा तुषार विनवार यांना वन फोर्टी सिक्स मार्क आहे. ठीक आहे, तर कमी जागा आहे, थोडं बावीसच आहे, त्यामुळे कमी फॉर्म या जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. टोटल कॅन्डिडेट पाहणार आहोत आपण किती क्वालिफाय झालेले आहेत. आणि तुम्हाला जर लिस्ट मध्ये नाव चेक करायचं असेल तर आपले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम लिंक दिलेली आहे, त्यावरती तुम्ही ओपन करू शकता, त्यामध्ये पीडीएफ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. ठीक आहे, तर आपण टोटल कॅन्डिडेट पाहणार आहोत, यामध्ये क्वालिफाय किती झालेले आहेत. ठीक आहे, ज्या विद्यार्थी वेटिंग लिस्टला आहेत त्यांनी पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी जायचं आहे. यामध्ये सहाशे सदुसष्ट विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. सेकंड लास्टचा विद्यार्थी ओबीसी मधील कृणाल राजू तोरण तुरणकर यांना नाईन्टी मार्क मिळालेले आहेत. अजून एक तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या विद्यार्थ्यांना नव्वद किंवा नव्वद पेक्षा जास्त मार्क आहेत त्यांचं लिस्टमध्ये नाव जाहीर करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, पंचेचाळीस टक्के आपल्याला मार्क मिळवणे आवश्यक होते. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचं जिल्हा परिषद चंद्रपूर या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आरोग्य सेवक या पदी, त्यांचं डब्ल्यू अकॅडमी मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. व्हिडिओला लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. त्याअगोदर आपण पाहूया अंगणवाडी सुपरवायझरी बॅच सुरू आहे, तसेच शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस जी ऑक्टोबर मध्ये होणार आहे त्याकरिता बॅच आपल्याला जॉईन करायची आहे. नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्यानंतर सर्वात महत्वाची म्हणजे आपल्या अकॅडमीमध्ये मुंबई मनपा बॅच लिपिक पदाकरिता सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये जे सरळ सेवा भरतीकरिता सब्जेक्ट आहे मराठी असेल, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि सर्वात महत्वाचा म्हणजे जीके किंवा आपण त्याला जीएस म्हणतो. यामध्ये मुंबई विशेष माहितीसह सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणारे तज्ज्ञ प्राध्यापक लोक अकॅडमीमध्ये उपलब्ध आहेत. ऑनलाईन बॅच असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये पंधराशे रुपये फी असणार आहे आणि फक्त आपल्याला सहा महिन्याचा कालावधी मिळणार आहे. ठीक आहे, तर ही ऑफर आहे, तीन हजार मूळ किंमत आहे, परंतु ऑफरमध्ये आपल्याला पंधराशे रुपये पे करायचे आहे. दुसरी बॅच आहे अन्न औषध प्रशासन विभागामध्ये कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाकरिता जी जाहिरात निघाली चारशे आठ पदाकरिता निघणार आहे. त्यामध्ये सेम कॉमन सब्जेक्ट आहे, पंधराशे रुपये फी ठेवण्यात आलेली आहे सहा महिन्याकरिता. ठीक आहे, बाकी बॅच करिता पण आपल्याला ही ऑफर आहे. त्यानंतर मनपा किंवा डीएमआरमध्ये स्टाफ नर्स पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली परीक्षा आहे, ऑनलाईन कोर्स आहे तांत्रिक विषयाकरिता. आपल्या डबल अकॅडमीमध्ये आतापर्यंत दोन हजार पेक्षा जास्त आरोग्य सेविकांची निवड झाली. अभिमानाची गोष्ट आहे याकडे आपल्या अकॅडमी करिता. ठीक आहे, जर ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचे, टेस्ट सिरीज जॉईन करायचे आहे किंवा नोट्स घरपोच मागवायचे आहे, त्यांनी अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे डिस्क्रिप्शन बॉक्स मधला त्यावरती कॉन्टॅक्ट करायचा, आपल्याला सविस्तर माहिती मिळणार आहे. ठीक आहे, पुन्हा एकदा डबल अकॅडमी मार्फत ज्या विद्यार्थ्यांचं जिल्हा परिषद चंद्रपूर येथे चाळीस टक्के आरोग्य सेवक या पदी सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि ज्या विद्यार्थ्यांना थोडेफार मार्क कमी पडलेले आहेत त्यांनी पण खचून न जाता परत अभ्यासाला जोमाने सुरुवात करायची आहे, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या आगामी परीक्षेमध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. ठीक आहे, जाता जाता सर्व विद्यार्थ्यांनी लाईक करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. धन्यवाद सर्वांचे.